उपवास स्पेशल रताळ्याचा किस कसा करायचा ते चला बघूया. रताळं साल काढते, साल काढून झाली, किसून घेते. रताळ्याचा किस पाण्यात ठेवायचा. रताळं 2 पाण्यात धुवून घेतले. आता मी पाण्यात ठेवणार आहे, म्हणजे तो काळा पडणार नाही. तूप, जिरं, मिरची, पाणी निथळून रताळ्याचा किस, मीठ, परत ते झाकण. 2 मिनिटं झाली आहेत. थोडी साखर, शेंगदाण्याचं कूट. रताळ्याचा किस तयार आहे. या व्हिडिओला लाईक करा, आमच्या चॅनल सबस्क्राईब करा. उपवासाला हेल्दी रताळ्याचा किस बनवा, खा, खाऊ घाला.